बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर घरात शिरलेल्या चोराने हल्ला केला. या हल्ल्यात सैफ अली जखमी झाला, त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली, त्याला डिस्चार्ज देखील मिळालाय. आरोपीला अटक देखील करण्यात आली आहे. ही बॉलिवूडची घटना ताजी असतानाच आता बॉलिवूडमधून नवीन बातमी समोर येत आहे. बॉलिवूड अभिनेता shreyas talpade आणि अभिनेता alok nath यांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्यात आली आहे. हा धक्कादायक प्रकार एका कंपनीशी जोडलेला आहे. काय आहे प्रकार, ती कोणती कंपनी आहे, बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात Time Maharashtra. काही दिवसांपूर्वी मुंबई टोरेस प्रकरण समोर आलं होतं, ज्यात टोरेसमधील सर्व कर्मचारी आणि मालक यांनी ग्राहकांना चुना लावून पळून गेले होते. आता असाच एक प्रकार इंदोरमध्ये झालाय. पोलिसांकडे दाखल करण्यात आलेल्या एफ I R नुसार या कंपनीनं सहा वर्षापूर्वी लोकांकडून पैसे वसूल केले. कंपनीत फिक्स डिपॉझिट किंवा इतर मार्गांनी गुंतवणूक केल्यास लोकांना मोठ्या परताव्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. त्याचबरोबर लोकांचा विश्वास जिंकत महागड्या हॉटेलमध्ये सेमिनार आयोजित करण्यात आले होते. प्रोत्साहनाच्या नावाखाली बहुस्तरीय मार्केटिंगच्या स्तरावर एजंट तयार करण्यात आले. काही महिने लोकांना पैसे दिले गेले, पण कोट्यवधी रुपये जमा झाले तेव्हा हे प्रकरण दुसऱ्याच मार्गाच्या दिशेने वळलं. कंपनी पैसे देण्यास टाळाटाळ करत असताना लोकांनी पैसे मागण्यास सुरुवात केली तेव्हा कंपनीचे अधिकारी त्यांचे मोबाईल बंद करू लागले. इंदोरमध्ये नोंदणीकृत असलेल्या सोसायटीतील पन्नास लाखाहून अधिक लोकांचे कोट्यवधी रुपये घेऊन ही कंपनी पळून गेली. कंपनीनं दोन हजार तेवीस मध्ये आपले खरे रंग दाखवले. मोठमोठे दावे करून आणि आमिष दाखवून अनेक वर्षे आपला खरा हेतू लपवला आणि जेव्हा हळूहळू लोकांनी कंपनीच्या सदस्यांवर फसवणुकीचे आरोप करायला सुरुवात केली तेव्हा कंपनीच्या मालकांनी त्यांच्या एजंट आणि गुंतवणूकदारांशी असलेले सर्व संबंध तोडले. जेव्हा लोक कार्यालयात गेले आणि गोंधळ घालू लागले तेव्हा त्यांना तिथेही कुलूप लावलं. सर्व अधिकारी आणि कर्मचारी लोकांचे कोट्यवधी रुपये घेऊन पळून गेले. एजंट्सद्वारे चालवली जाणारी दोनशे पन्नासहून अधिक सुविधा केंद्र होती आणि वरिष्ठ अधिकारी फक्त ऑनलाईन पद्धतीनं काम करत होते. याच कंपनीचा प्रमोशन जाहिरात अभिनेता shreyas talpade आणि अभिनेता alok nath यांनी केला होता. shreyas talpade आणि alok nath यांनी या कंपनीची जाहिरात केल्याचा आरोप त्यांच्यावर लावण्यात आलाय. या कलाकारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा एफ आय आर हरियाणातील सोनीपतमध्ये नोंदवण्यात आला आहे. महत्त्वाचे म्हणजे या कंपनीच्या कार्यक्रमात सोनू सूद देखील प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित होता. या मार्केटिंगमध्ये जर एखाद्या एजंटनं जास्त लोकांना जोडलं तर त्याला बक्षीस म्हणून ट्रॉफी दिली जायची. या कंपनीला प्रमोट करण्यासाठी बॉलिवूड सेलिब्रिटी Shreyas तळपदेलाही हायर करण्यात आलं होतं. या प्रकरणाबाबत गैरव्यवहार झाल्याचे लक्षात आल्यास लोकांनी पोलिसांची मदत घेतली. पोलिसांच्या माहितीनुसार shreyas talpade आणि alok nath यांच्या व्यतिरिक्त एकूण अकरा जण असल्याची माहिती मिळाली आहे. असं सांगितलं जात आहे की काही इन्व्हेस्टर्सनी या प्रकरणात पंजाब आमई हरियाणा हायकोर्टात याचिका दाखल केली होती. आता या प्रकरणात पंचवीस जानेवारीला कोर्टात सुनावणी होणार आहे, ज्यामध्ये सोसायटीच्या अधिकाऱ्यांना जबाब द्यावा लागणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Time Maharashtraला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.